आता आपण मटार करंजी करतोय. तर त्याच्यासाठी पहिल्यात सगळ्यात म्हणजे आपल्याला पारी करायची. हे करंजीचं जे डो असतो मेन, हा 1 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यात आपल्याला चवीसाठी मीठ घालायचं आहे, 2 चमचे गरम तेलाचं मोहन घालायचं आहे आणि ही कणिक मळून घ्यायची. आणि सारण्यासाठी आपल्याला मटार लागणार आहे. तर आता मी हा मटार ताजाच घेतलेला आहे. फक्त तो काय केला आहे, सोलून गरम पाण्यामध्ये उकळून घेतला एक 5 मिनटं. थोडंसं मीठ घातलं, म्हणजे त्याचा रंग चांगला राहतो म्हणून. आणि एक 5 मिनिटांनी पाणी काढून टाकलं आणि परत गार पाणी घातलेलं आहे. नंतर ह्याच्यात आलं, लसूण आणि मिरची हा ठेचा करून घेतलेला आहे. हे थोडं ओलं खोबरं आहे, थोडंसं अर्धा चमचा तिखट आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे, थोडासा अर्धा चमचा चाट मसाला आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. एवढंच आपल्याला पदार्थ लागणार आहे. आणि हे सगळं आता आपण हे मी मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे, कारण कसं मटार शिजायला वेळ लागेल आणि परत करंजीमध्ये आपण भरताना तो मटारमध्ये येईल, मग ते फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मिक्सरमध्ये आपण थोडंसंच पल्स मोडवरच आपण ते फिरवून घेणार आहोत, म्हणजे मग ते चांगलं लागेल. हे अशा पद्धतीने झालेलं आहे आपलं मिक्सरमधनं काढलेलं. हे आता भिजवून घेऊ. थोडंसं मीठ आणि थोडं तेल आपण गरम करून घेणार आहे. आता आपण ह्याच्यात 2 चमचे गरम तेलाचं मोहन घातलेलं आहे. आता गरम तेलाचं मोहन का, तर जी आपली करंजी आहे ती आपल्याला खुसखुशीत हवी, आपल्याला मऊ करंजी नको आहे, त्यामुळे आपण गरम तेल वापरलेलं आहे. आणि जेव्हा आपल्याला मऊ करंजी थोडी हवी असेल, सॉफ्ट हवी असेल, तर तेव्हा आपण गार तेल घातलं तरी चालू शकतं. तर हे आपण आता गरम तेलाचं मोहन घातलेलं आहे. हे आपण आता सगळं मिक्स करून घेऊ आणि हे सगळं व्यवस्थित मैद्याला हे तेल लागलं गेलं पाहिजे. तेल आता गरम आहे, त्यामुळे आपण चमच्याने थोडं मिक्स करतोय. हाताने चांगलं सगळं व्यवस्थित सगळं मैद्याला हे चोळलं गेलं पाहिजे, रवाळ दिसलं पाहिजे थोडक्यात.
असं मुटका व्हायला पाहिजे. हा जो मैदा आहे, आपण जे गरम तेल घातलेलं आहे त्याचा असा हा मुटका व्हायला पाहिजे की आपलं हे मोहन बरोबर झाले. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हा गोळा मळून घेऊया. खूप घट्ट पण नाही आणि खूप सैल पण नाही, मीडियम याच्यातच आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. छान मऊसूत गोळा व्हायला पाहिजे. थोडंसं पाणी घालून साधारण गोळा हा मळून झाला एक 10 मिनटं तरी आपण त्याला रेस्ट करायला ठेवू, म्हणजे तो चांगला मुरेल. कारण का काही मैदा कसं असतं, जरा पाणी जास्त शोषून घेतो, त्या हिशोबाने आपण पाणी घालायचं याच्यात मैद्यामध्ये. आता हा आपला गोळा झाला आहे तयार. आता आपण मटार करंजी करतोय. पीठ चांगलं मळून घेऊ. छोटे छोटेच गोळे करू, कारण का ही मटार करंजी फार मोठी नसते, छोटीच असते. हिला आपल्याला काही पिठी किंवा तेल वगैरे लावायची गरज नाही, कारण का आपलं पीठ चांगलं मळलं गेलेलं आहे. साधारण 10 एक करंज्या होतील आपल्या ह्याच्यात. आता आपण लाटूया. हे असं आपलं सारण झालेलं आहे तयार. लाटूया.
खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, कारण का आपलं मटाराचं सारण आहे, त्यामुळे जास्त पातळ झालं तर ते फाटू शकेल मटारामुळे. सारण मारू. सारण फक्त व्यवस्थित भरलं गेलं पाहिजे, पोकळ नको व्हायला आपली करंजी. दुमडे व्यवस्थित दाबून सगळीकडनं. आणि आपलं करंजीचं जे असतं फिरकी, त्याने आपण कातण्याने कापून घेऊ, किंवा काही जण फोर्क जो असतो त्याने सुद्धा तुम्ही डिझाईन करू शकता. आपले आपलं
हां, सुरू करा.
आपले आपलं.
हां, सुरू करा आता.
आता आपण या करंज्या टाकून घेऊ. खूप हाय फ्लेमवर नाही तळायच्यात आपल्याला, लो टू मिडियमच करायचे. खुसखुशीत व्हायला पाहिजे आपले.
साधारण किती मिनटं किंवा काय असं?
एक 2-5 मिनटं तरी लागतात साधारण. व्यवस्थित. आता नुसताच रंग आला, पण आपल्याला हे आवरण असं थोडंसं खुसखुशीत आणि कुरकुरीत पाहिजे.
तुम्ही तळण्यासाठी कोणतं तेल वापरता?
हां, सूर्यफूल तेल आपण वापरतो, जेमिनी किंवा कीर्ती गोल्ड.
आणि आत्ता याच्यात जो मटार वापरला आहे तो फ्रोझन आहे का?
नाही, हा फ्रोझन आहे. मी ताजंच मटार वापरलेला आहे.
हं.
मग तो आणून सोलून मग फक्त शिजायला वेळ जायला नको म्हणून मी फक्त तो गरम पाण्यात घालून उकळून काढला. थोडंसं मीठ घातलं त्याला आणि गरम पाण्यात एक 5 मिनिटात तो उकळला जातो, कारण का आता ताजा आहे आणि बऱ्यापैकी कोवळा मिळाला मला, त्यामुळे तो लगेचच हे झाला, शिजला गेला. हे आवरण आता बघा असं कडक झालेलं आहे, मऊ नको आहे पडायला आपल्याला, कारण का करंजी आपली शक्यतो मऊ पण करंजी चांगली लागते. म्हणजे आता कोणाला खाता येत नसेल, दात येत नसतील म्हाताऱ्या माणसांना, त्यांना मऊ पण चालते.
तुम्हाला जर करंजीची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मिनिमम किती आणि मॅक्सिमम किती असं देऊ शकता?
साधारण एक 20-25 तरी कमीत कमी पाहिजे ऑर्डर. मग आणि मॅक्झिमम 100-150.
आणि ओके, पर करंजीचा रेट काय असतो?
हां, 25 रुपये एक करंजी.
अच्छा.
त्याच्या जोडीला काय आता खरं तर सॉस किंवा चटणी लागत नाही, कारण का आपण सगळं त्या मटाराचं जे सारण आहे त्याच्यात आपण सगळे मसाले घातलेलेच आहेत, त्यामुळे बाकी काही नसलं तरी चालते. नुसती करंजीसुद्धा खूप छान लागते ते.
आणि शक्यतो या घेतल्यानंतर तुम्ही मगाशी सांगितलंच की एक दिवसात संपाव्या.
हां, हो, कारण का ह्याच्यात आपण खोबरं घातलेलं आहे, ओलं नारळ आहे, त्यामुळे आपण जरी तो परतला आहे पण तरी तो एक प्रकारचा वास येऊ शकतो.
बरोबर.
त्यामुळे शक्यतो आज केले फार फार तर उद्याचा दिवस तुम्ही खाऊ शकता, ते सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून. बाहेर राहिलं तर खराब होण्याची शक्यता असू शकते आणि आता उन्हाळा वगैरे म्हटलं तर होऊच शकतं.
सध्या मटारचे दिवस आहेत, त्यामुळं हे प्रॉडक्ट डिमांडमध्ये असेल.
हो, अगदी अगदी. आणि सगळ्यांना आवडते मटार करंजी, तर हल्ली खूप ट्रेंडमध्ये आहे.
हो.
<laughs> आत्ताच एके ऑफिसमध्ये मी दिलं, त्यांचं ऑफिसमध्ये हळदी कुंकू होतं संक्रांतीचं, तर त्यांना मेनू हवा होता. मग त्यांना मटार करंजी, मसाले भात, खव्याच्या पोळ्या असं मी दिलं होतं आणि कोशिंबीर त्याच्या जोडीला.
आणि तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर किती दिवस आधी द्यावी?
एक 2-3 दिवस तरी पाहिजे, म्हणजे पूर्ण जर काय तुमचं मेनू असेल त्यानुसार एक 2-3 दिवस तरी आधी ऑर्डर द्यावी लागते.
बरं.
रादर कुठलाही पदार्थ तुम्हाला हवा असेल तर त्याच्यासाठी एक 2 दिवस तरी कमीत कमी पाहिजे. आता इडली वगैरे म्हटली तर इडलीला कमीत कमी 2 दिवस मला आधी सांगावं लागतं, कारण का ते पीठ आपण फुगवतो ना, त्या दृष्टीने थंडी असेल की मग ते कमी फुगलं जातं.
बरोबर.
तर हे आपली झालेली आपण काढून घेऊ.